नमस्कार शेतकरी बंधू आज दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस आहे तर आज आम्ही आलेलो आहे कुरमेड या गावातील नालगोंडा जिल्हा तेलंगणा हैदराबादच्या शेजारी तर दरवर्षी आम्ही हा राम रेड्डी यांचा पंचवीस एकर शिताफळाचा प्लॉट छटणीसाठी आम्ही येत आहोत तर यावर्षी आम्ही पंधरा वीस ते पंचवीस मेच्या आसपास याची छटणी केलेली होती व एक जूनला पहिले पाणी दिलेले होते तर आज अठ्ठावीस जून आहे तर अठ्ठावीस याला आम्ही विजिट करण्यासाठी आलेले आहे जेणेकरून याला कशाचा स्प्रे द्यायचा कोणते मटेरियल द्यायचे तर ते सांगण्यासाठी आपण पाहू शकता की याची जी ब्रँच आहे ती साधारण एक फुटापर्यंत झालेली आहे म्हणजे सहा ते सात पानावर अशी आलेले आहे व कळीची स्टेज पाहू शकता आता ही कळी सिटिंग पिरियडमध्ये मध्ये आहे जेणेकरून इजिप्तिटर्स वाढलेले आहेत व यातून जे सीताफळ बाहेर निघणार आहे ते आता सिटिंग पिरियडमध्ये मध्ये आहे मग याला कोण कोणते स्प्रे द्यायचे ते आता मी त्यांना सांगणार आहे आपण हे ब्रँचेस पाहू शकता या, ले ले एक, शार, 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 या ते पानावर ब्रँचेस एक दोन तीन चार पाच सहा सात आठ तर सात ते आठ पानावर ब्रँस आल्यानंतर आणि ही सेटिंगची शेणा फुडण्याची गरज पडते पण या पंचवीस एकर प्लॉटला शेणा फुड फुडणे शक्य नाही त्याच्यासाठी आपण हे डॉक्टर मॅच्युरिटी आपण प्रति लिटर दोन ते तीन व याच्याबरोबर झिरो पाऊन चौतीस प्रति लिटर दोन ग्रॅम मी देखील याचा स्प्रे घेतला होता एक पंधरा दिवसापूर्वी तरी आता रेझर चांगला आहे तसेच ही जी राहिलेली कळी आहे ओपन झालेली कळी तर ही देखील स्ट्रॉंग होते व ह्या निघणाऱ्या ज्या कळे कळ्या आहेत या देखील स्ट्रॉंग होतात छोट्या छोट्या कळ्या आहेत व याची शेंडा स्टॉप झाल्यानंतर एक आठ ते पंधरा दिवसासाठी शेंडा स्टॉप होतो त्याच्यामुळे सगळं स्टोरेज आहे ते कळीच्या दांड्यामध्ये जाते व आपल्याला सेटिंग भरपूर प्रमाणात पर मिळते तर आता फळ आपण पाहू शकता की संपूर्ण महाराष्ट्रात शिताफळाचा गोल्डन शिताफळाचा प्रसार होत आहे फक्त शेतकऱ्यांनी योग्य वेळेला योग्य स्प्रे घेतले योग्य ड्रिपदर मटेरियल वॉटर सेल्फल मटेरियल दिले योग्य ती काळजी घेतली फळमाशीसाठी ट्रिपसाठी तर महाराष्ट्रात नव्हे तर सगळ्या जगभरात ह्या गोल्डन सीताफळाची चांगली विक्री होईल व सीताफळ शेतकऱ्यांना चांगल्या आपल्याला फायदा होईल तर असे हे आता अशा तेलंगणातून प्लॉट आहे खूप जागी असे आहेत की महाराष्ट्राच्या बाहेर खूप शेतकऱ्यांनी अशा लागवडी केलेल्या आहेत तर आपण वेळेवर याचा स्प्रे घेऊन वेळेवर याची क्वालिटी आपण शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने काढावी